तर मी आहे गणूची पार्लरवाली. आता मी करणार आहे गणूची केस हेअर ड्रायर म्हणजेच खराबा.
काय?
चांगलं केलं ना मी?
हम्म थोडे थोडे चांगले वाटते.
हम्म? किती छान वाटते, किती छान वाटते ना.
हॅलो गायज, Ganesh Nikalje YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मी हो आज माझे हेअर ड्रायरने मस्त केस सेट करणार आहे. तिला येतात का नाही का माहीत नाही, पण ती बोलली हेअर ड्रायरने केस मस्त सेट करते. बघूयात आपण आज ते कसे सेट केस सेट करते ते. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो नेहू काय करते बघू, पहिल्या नेहूला घेऊन जाऊ. कसे कलर हेअर कसे हेअर सेट करते बघू आता. आहे नेहू काय करते?
पागल.
हम्म कोणाला पागल बोलती तू मला? हा मला पागल बोलती? तुझ्या मम्मीचं काय ऐकू नको, नाही तर तुला फटकेच देईल मम्मीचं ऐकल्यावर.
हम्म.
चल की पे की लवकर चहा.
या चहा प्यायला.
चहा बी नको मला.
हम्म.
ए उद्योगपती, ए उद्योगपती अनु
चुलीवर टाकती.
अनुडा उद्योग नको करू हा बच्चू, तू पप्पाचा बच्चा आहे ना ग. <laughs> ती त्याचं एकटंच खेळत एकटंच नाचतं.
काय होते
काय होते, वळवळ होते का दुःख होते? <laughs>
बाळ? पक्कड कुठे आहे?
हम्म समोरच पक्का टाकलं ते पक्कडकडे. तिला कळत नाही का तिने मागे शोधून आणून दिली एवढी. घे घे पक्कड घाल डोक्यात. बाहेर डोकं कुठे मम्माचं?
<laughs> नाही म्हणते ती.
नाही नाही म्हणून तरी घालन ते. त्याच्या विश्वासा नको राहू तू. अनु कमॉन अनु,
अरे चाकू नाही घ्यायचा.
अनु इधर या ना. ए बच्ची, मेरी बच्ची मन की सच्ची.
टमाटो कापते ती,
टोमॅटो पाहिजे?
कापून द्या म्हणते.
खा तसंच तसंच खा. हा कापायचं ना, खा तसंच. चुलीला चुलीला विझान पडलं बार, विझून टाकली चूल तू.
तिकडं चालू आहे की इकडे कुठं काय करायचं आता?
पाणी ढवलं ना आंघोळीला. ए माकड, तू माकड आहे माकड, सकाळच्या बाहेर घालायला लागलाय टोमॅटो.
कानात खाशील तू काय येडी.
ए माकड, ए अनु माकड, इधर देख माकड, तेरा फोटो निकालता मैं. माकड इकडे बघ. अनु, अनु इकडे बघ ना एकदा. अनु तोंडा कोणी काय केलं तुझ्या ते?
कोणी केलं? मम्मीनी मम्मीनी केलं? हा बाबू, तू केलं? कोणी केलं? नीट बोल की सरळ भाषा. कन्नड उठून आली का तुला? घेऊन थोडा वेळ. अरे कधी चालला मामाच्या मागं मागं? <laughs> अरे देऊ.
आले नाही, हे पण आले कानावर असंच करते कानावशी बोलायला बोर येते. चलो गायस, तर आता आपण आलेलो आहोत. आता नेऊ बघू काय करते ते. हो केसांची वाटवणं लावायच्या फक्त, आधीच सांगतो मी.
हे बघा गोळे.
हम्म आणि न्यूजच्या कानातलं बघा किती आहेत. न्यूसाठी एवढे कानातले तरी न्यू म्हणते काय नाही माझ्याकडे, काय नाही माझ्याकडे.
नाहीच आहे, अजून दुसरा डब्बा आहे.
हम्म अजून दुसरे डबे अख्खे खाली डबे डबे भरून ठेवले बाबा, अख्खे नेकलेस विकलेस नाही. आणि तरी म्हणते काय माझ्याकडे, तू काय देतो मला.
हा कुठे बनले
हम्म बोललेलं आहे काय, तू काय देतो मला.
काय पण नको बोल. आपल्याला काय करायचंय?
काय करायचंय? Hair dryer. न्यूकडे केवढे साहित्य आहेत. हे काय, हे काय गं
मशीन
कसली मशीन आहे? ज्यूसची मशीन आहे.
नाही, आपण ऑमलेट बिमलेट नाही का असं हे करतो, चमच्याने हलवतो ना, ते मशीन हलवायचं.
हम्म
हे त्याचे हे आहेत काटे,
काटे. हे काय
हे आणूसाठी जेवायला, आणि आपला कप चहा प्यायला.
भाऊ? वाव,
ते अजून काढले नाही मी, सध्या आहे आपल्या इथं म्हणून
हे आमच्या तरीचे साऊंड बघा, आणि मस्त घरच्या घरी बनवलेत बॉक्सने, बॉक्सने बनवलेत मस्त.
हाताने बनवले त्यांनी बॉक्सचे, चांगले बनवले ना.
हम्म
आ
काय
बू हा बूट घालायचं तुला. माझी चोळी दे घाल.
झाडू कवर ठेवलाय का? झाडू खाली
दुसरा पण हे घाला.
सगळे आज पोपटी पोपटी व्हायला लागले तुम्ही सगळे लोक. धर आई आई नको करू
डॅडी काय काय म्हणणार? डॅडी काय म्हणणार बाबू? म्हण डॅडी म्हण.
बेडी. अयो आणि वर बघ आता कशी दिसती. अगं बाबू मस्त दिसती ले. अजून काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय काय आहे? बस की आता एक शूज. अजून किती शूज घालती? बस झालं, नको तिला दुसरेवाले घालायचे होते का नेऊ.
ए नको काढू ते बाळा आता. मशीन तर आपण ऑनच नाही केली अजून, चार्ज करायला लागलेला आहे ना.
कशाची मशीन आहे ती? ज्युसर आहे ना.
कसं लाईट लागतो आणून. <laughs> तुझ्यासाठी आणली होती मी बॉटल आणून ज्यूस करायला तुला.
हो का?
ऍपलचा ज्यूस आहे ना.
मला माहितीच नव्हतं.
काय
आणू माझी सोनपरी. अच्छा,
आता एक घातला ना, एक कशाला घालायचं तुला?
तिला ते गुलाबीवाला आवडतो, पिंकवाला.
हम्म. तुला पिंकवाला घालायचा? आ? कशाला तर आणल्यापासून यूज पण नाही केली.
हम्म
आणल्यापासून यूजच नाही. आ? सायकल खेळायची का तुला? चल सरक सरक लवकर,
सायकल
सरक सरक इकडं घे.
सायकल घ्यायची नाही, सायकल घ्यायला चांगलं नसतं, म्हणूनच शूज घाल म्हणली ती.
हम्म. बस बस त्याच्यावर. थांब बस, थांब
तिने त्या हाताने ढकली.
टाक पाय बचा.
जा पुढं, चालव. पाय नाही पोच, <laughs> एक पाय राहतोय थोडा.
हा
नाही ते सरळ हँडल गेला की पोचन.
पोचला. चला की पुढं.
ती ढकली ती, <laughs> तिला माहिती आता. ए बाबड्या, बाबड्या इधर देख. पागल, इकडं बघ बोललो तर बघितलं नाही ना. ठीक आहे, कट्टी कट्टी. सगळे नेऊ माग माग घेऊन जाते पुढे पुढे ते बघ ना.
हम्म.
अरे धडकली. पुढचं बघ की.
शाळेत चालली आहो आज.
शाळेत चालली म्हणून रडायला लागले वाटतं. आरू,
हम्म.
तुला जायचं शाळेत? शाळेत जायचं? ए बी वन टू शिकायला जायचं.
हे चालू आहे का आपलं? हम्म?
हम्म हम्म
हे चालू आहे. हम्म.
वन टू शिकायचं आहे ना तुला?
लावून बघू का?
ल यायलाच उतरलं लगेच बघायला. मग अजून पसारा आवरायचा आहे, आताच आंघोळी झाले सगळे.
चालूच का नाही झाले?
हम्म त्या हे काढ बरं पिन.
ही कशाची होती?
हम्म तिकडच्या लाईटीची.
नको, ते वायर बळबळ लावलेले.
कोणतं?
हे पुरत नाही ते.
कोणी लावलं? हाय काढते.
बळबळ लावलेले ते वायर. तर मी आहे गणूची पार्लरवाली. आता मी करणार आहे गणूची केस हेअर ड्रायर म्हणजेच खराबा.
काय खराबा बिराबा नको करू.
ते धुळे बघा तुमच्या केसात.
धूळ कुठं दिसते तुला? होय, इकडून गेला बघ हे बॅटरी.
ए इकडे ये चल.
चांगलं सेट कर.
तुम्ही कधी काढशाल माझी?
मी कशाला करू तुझे असं ना.
अरे मागे कुठं वळतेत का ग?
मग
सरळ सरळ करतेत, इकडून असं इकडून असं.
मागणे वळते मी, केसांचं जसं स्टाईल तशी करते मी.
यासाठी कशी स्टाईल आहे तशी.
तेव्हा कशी आहे?
काय बोलशील?
अशीच आहे ना? बघा.
अरे मध्ये नाही लावायचं ना, मध्ये कुठं हवा मारते? बंद करे हे, बंद करत राहायचं नाही. कडे कडे मारत असं इकडून कडे कडे मारत केस असे वर करायचे स्टेट, इकडून परत इकडून मारत.
मग मी मग मी मग स्ट्रेटच करते ना मी.
अरे तू असं कुठे स्टेट करते? तुला पार्लरवाले बनवले तर लेट कर, जाऊन टाकेन केस.
जाऊन काही इतकं जाणार का केस ती?
हम्म.
असं ना.
अजून जवळ घे. हा, इथं असं मारते. निवला काय जमणार नाही मला तर वाटतं. निवला करत काय जमणार नाही.
काय?
आणि निवला जमत नाही, नुसती बोल बच्चन टाकते मला हे जमतं मला ते जमतं.
काय काय केलं मी आता?
हा, काय काय केलं असं करते काय हेअर ड्रायर?
किती चांगले झाले केस.
काय चांगलं झाले केस आहे. कुरळी कुरळी झाले, मलिंगा झाले, मलिंगावाले झाले.
जुट्टूच पाडत्या, जुट्टूच पाडणार.
जट्ट नको पाडू.
किती भारी केस झाले ते सांग, किती भारी केस झाले.
हम्म हो बाबू चुप निवडे नीट कर ना ग.
आता कसं वाटतंय
आता कसं वाटतं हे काय केलंय चापटावर?
सांग. मी एवढं चांगलं केलंय आणि मग म्हणतो
नीट कर.
आ बाहेरच आहे. मी जम्बोच पाडते आता.
तुला सांगितलं हे डायनी केस आहे, तू बोलली मला लय भारी जमतंय सेट करायला. मस्त बोल बचन टाकते, बोल बचन टाकते नुसती तू.
किती भारी केले. अनु इकडं बघ, अनु अनु इकडं बघ. कसं दिसतंय, कसं दिसतंय.
हिला कराय काय लावलं नाही करते काय काय केसांचं वाटव लावलं रे हिने.
आता परत एकदा करते म्हणजे अजून चांगलं होईल.
नीट कर.
माझा हा उलटा हात पडतोय हो. हे नाही हातात पाहिजे होतं माझ्या, ह्या उजव्या हातात पाहिजे होतं कंगवा. पैसे द्यायचे मला
या असं केसांचे पैसे देऊ काय असं केलेले?
मग
मी त्या हातानेच चांगले करेन तुझ्यापेक्षा भारी.
काय सारखं मला पण हवा मारत असत
माझा कुठं हवा मारते
मग
मारते तर नाही मारित हवा नाही तिथं मारते.
तोंडात मार. खाली वाका. एवढी हवा नाही लागत नाही की फास्ट.
हम्म हे बस झालं, तू बस झालं, तू नको करू, तुला काय जमत जमत नाही, मी माझं करतो.
आता एकदम भारी केली मी.
एकदम भारी काय केलं तू.
आणू कसे केले बाप्पाचे केस? ढिंक चिकन ढिंक चिकन.
हे केस आहेत ती फार वाटा लागली मी. हो अशी झाली बाय अशी
पाणी पाहिजे ना. तसेच झाले ते. आता तुम्हाला सेट करून दाखवते.
चांगले रेट केलं.
ए बाय, त्याला नको हात लावू, चला त्याला नको हात लावू. अनु सरक ना बाजूला.
हे सर जातो.
थांब बबडू, हे चपाती खा, चपाती खा तर.
उद्या आहे ना आता माझे करायचे आहे तुम्ही.
काय?
तुम्हाला जमते ना केस करायला? मला मी चांगले नाही केले म्हणजे आता तुम्ही तुम्ही करायचे माझे.
मी मोठ्या गॅसांना नाही करत, मी छोट्या गॅसांना मी छोट्या गॅसांना करतो.
बस का? कोंबडा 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 कोंबडा.
हम्म, बस झालं. कशी गेली आहे नेऊनी? ए लय एवढा हँडसम तयार तो.
चांगले केले म्हणजेच खराब केले.
हम्म कसा दिसतोय मी?
चांगले केले ना मी?
हम्म थोडे थोडे चांगले वाटते.
हम्म? किती छान वाटते, किती छान वाटते ना.
हम्म. थोडे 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 छान वाटते, थोडे थोडे छान वाटते, थोडे थोडे घाण वाटते.
<laughs> आणू ना खुर्चीवर बसली, तिला केस ड्रायर करायला जमत नाही, ती म्हणते माझे कर.
<laughs>
काय रे बबल्या? ए इकडे बघा की
तेल लावायला लागेल थोडंसं. ओके, मग तेल लावलं ओके होऊन जाईल.
गणू, इकडे बघा ना.
हम्म. चलो गायस, तर आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
सबस्क्राईब करा. Bye bye.
To you, see you, I love you.
<laughs>